संपूर्ण श्री विष्णू सहस्रनामामधला हा 77वा श्लोक सनातन धर्म, हिंदू संस्कृती यांचं सौंदर्य आणि त्यांचं महात्म्य अधोरेखित करणारा अत्यंत महत्त्वाचा असा श्लोक आहे. बर्बरीक हा महाभारत काळामधील वीर योद्धा होता. तो भीमाचा नातू होता आणि घटोत्कचाचा पुत्र होता. बर्बरिकाला आदिशक्तीकडून 3 दिव्य बाणांची प्राप्ती झालेली होती आणि त्या बाणांच्या प्रचंड शक्तीमुळे बर्बरिकाकडे इतकं सामर्थ्य होतं की तो कुठलंही युद्ध एका क्षणात संपुष्टात आणू शकेल अशा पद्धतीची शक्ती त्याच्याकडे होती. भगवंताच्या विश्वरूपाचं दर्शन हा आपल्या डोळ्यांनी पाहण्याचा विषय नाही, तो अनुभवण्याचा विषय आहे. गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या अभ्यासाच्या मालिकेमधला आजचा आपला 77व्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि ह्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ मी इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे विश्वमूर्तिर्महामूर्तिर् दीप्तमूर्तिरमूर्तिमान अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशताननः. संपूर्ण श्री विष्णू सहस्रनामामधला हा 77वा श्लोक सनातन धर्म, हिंदू संस्कृती यांचं सौंदर्य आणि त्यांचं महात्म्य अधोरेखित करणारा अत्यंत महत्त्वाचा असा श्लोक आहे. ह्या श्लोकामधली जी पहिली पंक्ती आहे त्यामध्ये आलेली नामं आहेत विश्वमूर्ती, महामूर्ती, दीप्तमूर्ती, अमूर्तिमान. आणि त्यापुढच्या पंक्तीमध्ये आलेली नामं आहेत अनेकमूर्ती, अव्यक्तः, शतमूर्ती, शताननः. ही जी पहिली 6 नामं आहेत विश्वमूर्ती, महामूर्ती, दीप्तमूर्ती, अनेकमूर्ती, अमूर्तिमान आणि अव्यक्तः ही 6 नामं कुरुक्षेत्रावरती भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जे विश्वरूप दर्शन घडवलं त्या संबंधाने आलेली नामं आहेत.
आणि शेवटची जी दोन नामं आहेत शतमूर्ती आणि शताननः, ही नामं वीर बर्बरीक याच्या अनुषंगाने आलेली नामं आहेत. कुरुक्षेत्राच्या युद्ध भूमीवरती भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला विश्वरूपाचं दर्शन घडवलं होतं. आपणा सर्वांना हे माहीत आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला असं सांगितलं की तुझ्या चर्मचक्षूंनी माझं विश्वरूप तू पाहू शकणार नाहीस, त्यासाठी मी तुला दिव्य दृष्टी प्रदान करत आहे. भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार होते. भगवंताच्या विश्वरूपाचं दर्शन हा आपल्या डोळ्यांनी पाहण्याचा विषय नाही, तो अनुभवण्याचा विषय आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिव्य दृष्टी प्रदान केली. भगवंताचं विराट स्वरूप अर्जुनाने पाहिलं, ज्यामध्ये 12 आदित्य, 11 रुद्र, 8 वसू आणि 2 अश्विनी कुमार अशा 33 प्रकारच्या देवतांचं दर्शन अर्जुनाने केलं. मूर्ती या शब्दाचा अर्थ आहे रूप किंवा आकार. अर्जुनाने विश्वरूप दर्शनाची अनुभूती घेत असताना जे विविध देवतांचे आकार पाहिले, त्यांची रूपं पाहिली, त्यांना विश्वमूर्ती असं इथं म्हटलं गेलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांची, जे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार होते, त्यांचीही विविध स्वरूप होती. अशा अर्थाच्या अनुषंगानं आलेलं हे पहिलं नाम आहे विश्वमूर्ती. यापुढे महामूर्ती आणि दीप्तमूर्ती ही दोन नामं आलेली आहेत आणि त्या संदर्भात आपण श्रीमद भगवद्गीतेमधले काही श्लोक इथं पाहूया. रूपम महत्ते बहुवक्त्र नेत्रम महाबाहो बहुबाहुरूपादम बहुदरम बहुदंष्ट्राकरालम दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितास्तथाहम. हे महाबाहो, आपल्या पुष्कळ मुख आणि नेत्र असलेल्या, पुष्कळ भुजा, जंघा आणि पाय असलेल्या, पुष्कळ उदर म्हणजे पोट असलेल्या आणि भयंकर दाढा असलेल्या महान रूपाला पाहून सर्व प्राणी व्यथित होत आहे, तसाच मीही व्यथित होत आहे. नभस्पृशम दीप्तमनेकवर्णम व्यात्ताननम दीप्त विशालनेत्रम दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितांतरात्मा धृतिं न विंदामि शमंच विष्णो. कारण हे विष्णू, आपले दैदिप्यमान अनेक वर्ण आहेत. आपण आकाशाला स्पर्श करीत आहात, अर्थात चहूबाजूंनी फार मोठे आहात. आपले मुख पसरलेले आहे, आपले नेत्र प्रदीप्त आणि विशाल आहेत. अशा आपणाला पाहून भयभीत अंतःकरणाचा मी धैर्य आणि शांतीला प्राप्त होत नाही. दंष्ट्राकरालानिचते मुखानी दृष्ट्वैव कालानलसन्निभानी दिशो न जाने न लभेच शर्म प्रसीद देवेश जगन्निवास.
आपल्या प्रलयकालीन अग्नीसारख्या प्रज्वलित आणि दाढांमुळे विक्राळ भयंकर मुखांना पाहून मला दिशांचे ज्ञानही होत नाही आणि शांतीही मिळत नाही, म्हणून हे देवेश, हे जगन्निवास, आपण प्रसन्न व्हा, अशी प्रार्थना अर्जुन या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांना करत आहे. अशा पद्धतीने भगवान श्रीकृष्णांचं जे विश्वरूप होतं ते आकाराने प्रचंड होतं, भव्य होतं. या अर्थाच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे महामूर्ती. आणि भगवान श्रीकृष्णांच्या विश्वरूपाचं जे प्रचंड तेज चहूबाजूंनी पसरलेलं होतं, जो प्रचंड प्रकाश फाकलेला होता, त्याला उद्देशून आलेलं नाम आहे दीप्तमूर्ती. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अनेक मूर्ती. अनेक म्हणजे एकापेक्षा अधिक, मूर्ती म्हणजे रूप किंवा आकार. या पृथ्वीवरती विद्यमान असणारे चतुष्पाद प्राणी म्हणजे चार पायांचे प्राणी, दोन पायांचे प्राणी म्हणजे आपण स्वतः मनुष्य मात्र, नद्यांमध्ये समुद्रांमध्ये आढळणारे विविध प्रजातींचे सर्व मासे आणि आकाशामध्ये स्वच्छंद उडणारे पक्षी ही सर्व भगवान श्रीहरी विष्णूंचीच विविध स्वरूप आहेत. अशा पद्धतीने त्यांची अनेक स्वरूप आपण विश्वामध्ये प्रतिदिन पाहत असतो. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना अनेक रूप आणि आकार असणारे अशा नामाने म्हणजे अनेक मूर्ती या नामाने इथे संबोधित केलेलं आहे. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची दोन नामं क्रमाने आलेली आहेत आणि ही नामं आहेत अमूर्तिमान आणि अव्यक्तः. परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू या विश्वाच्या निर्मितीच्या पूर्वी अव्यक्त म्हणजे निराकार, अस्पष्ट, अदृश्य, अप्रत्यक्ष अशा स्वरूपामध्ये विद्यमान होते. या स्वरूपाला म्हटलं जातं ब्रह्म, ब्रह्म नावाचं तत्व. या तत्वाने असा संकल्प केला की मी एकटा आहे, मी अनेक स्वरूपांमध्ये व्यक्त होतो. एकोहम बहुस्याम हा भगवंताचा दिव्य संकल्प आहे. या संकल्पातून आकाश नावाच्या तत्वाची उत्पत्ती झाली. आकाशातून वायू, वायूमधून अग्नी, अग्नीमधून जल, जलामधून पृथ्वी, पृथ्वीमधून विविध औषधी वनस्पती, औषधी वनस्पतींपासून अन्न आणि अन्नातून मनुष्य मात्र आणि इतर प्राणी मात्र अशा पद्धतीने सृष्टीची निर्मिती झालेली आहे असं वर्णन आपल्याला आपल्या विविध उपनिषदांमध्ये सापडतं. अशा पद्धतीने अव्यक्त म्हणजे निराकार स्थितीमधून व्यक्त होणारे जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं अव्यक्त या नावाने संबोधित केलेलं आहे. आणि अव्यक्त म्हणजे निराकार असल्यामुळे त्यांना निश्चित असं रूप नव्हतं, म्हणजे त्यांची निश्चित अशी मूर्ती नव्हती, म्हणून त्यांना इथं अमूर्तिमान या नावाने संबोधित केलेलं आहे.
बर्बरीक हा महाभारत काळामधील वीर योद्धा होता. तो भीमाचा नातू होता आणि घटोत्कचाचा पुत्र होता. बर्बरिकाला आदिशक्तीकडून 3 दिव्य बाणांची प्राप्ती झालेली होती आणि त्या बाणांच्या प्रचंड शक्तीमुळे बर्बरिकाकडे इतकं सामर्थ्य होतं की तो कुठलंही युद्ध एका क्षणात संपुष्टात आणू शकेल अशा पद्धतीची शक्ती त्याच्याकडे होती. बर्बरिकाने कुरुक्षेत्रामधल्या कौरव आणि पांडवांच्या युद्धाच्या वेळी असा संकल्प केलेला होता की जी पडती बाजू असेल, जी हरणाऱ्यांची बाजू असेल, त्यांच्या बाजूने तो युद्ध लढेल. अशा पद्धतीने हे युद्ध कधीच संपलं नसतं. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी बर्बरिकाकडून एक मागणी केली की तू जर माझा निस्सीम भक्त असशील, तू जर माझा खरा भक्त असशील तर मी सांगीन ती गोष्ट मला तू प्रदान कर. बर्बरिकाने आनंदाने भगवान श्रीकृष्णांना संमती दर्शवली. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, तू जर माझा खरा भक्त असशील तर तुझं शिर माझ्या चरणांवरती तू ठेव. क्षणाचाही विलंब न लावता बर्बरिकाने आपला स्वतःचा शिरच्छेद केला आणि आपलं स्वतःचं शिरकमल भगवान श्रीकृष्णांच्या चरणांवरती अर्पण केलं. भगवान श्रीकृष्ण बर्बरिकाच्या भक्तीमुळे अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी बर्बरिकाच्या शिराला पुन्हा जिवंत केलं. बर्बरिकाचं शिर त्यांनी कुरुक्षेत्राजवळच्या मोठ्या टेकडीवरती शिरोभागी प्रस्थापित केलं आणि त्या शिराला त्यांनी असं वरदान दिलं की कुरुक्षेत्रामध्ये आत्ता जे कौरव आणि पांडवांचं युद्ध होणार आहे त्या संपूर्ण युद्धाच्या प्रसंगाचा तू साक्षीदार असशील, तुला हे सर्व युद्ध इथून वरून पाहता येईल. अशा पद्धतीने मस्तक स्वरूपामध्ये कुरुक्षेत्राजवळच्या टेकडीवरती असलेला बर्बरीक हा संपूर्ण कुरुक्षेत्राच्या युद्धाचा साक्षी बनला. बर्बरिकाने कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये असं पाहिलं की संपूर्ण युद्धभूमीवरती इतर कोणीच नाही, केवळ भगवान श्रीकृष्ण विविध स्वरूपांमध्ये लढत आहेत. पांडव देखील तेच आहेत, कौरव देखील तेच आहेत आणि संपूर्ण भूमीवरती सुदर्शन चक्र वेगानं फिरत आहे. अशा पद्धतीने बर्बरिकाला कुरुक्षेत्राच्या भूमीवरती दिव्य दर्शन भगवान श्रीकृष्णांनी दिलं. युधिष्ठिर, अर्जुन, भीम, नकुल, सहदेव हे पाचही पांडव भगवान श्रीकृष्णांचे चेहरे असलेले बर्बरिकाला दिसले. त्याचप्रमाणे जे 100 कौरव होते ते देखील भगवान श्रीकृष्णांचे चेहरे असलेले बर्बरिकाला दिसले. अशा पद्धतीने श्रीकृष्ण स्वरूपामध्ये असलेल्या 5 पांडवांशी श्रीकृष्ण स्वरूपामध्ये असलेले 100 कौरव लढत आहेत असं दर्शन बर्बरिकाला झालं. हे जे दिव्य दर्शन बर्बरिकाला कुरुक्षेत्राच्या भूमीवरती घडलं त्या अनुषंगाने आलेली ही शेवटची 2 नामं आहेत, शतमूर्ती शतानना. आणि भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार आहेत, त्यामुळे ही नामं भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेली नामं आहेत.
शताननः म्हणजे 100 कौरवांपैकी प्रत्येक कौरवाचा चेहरा बर्बरिकाला श्रीकृष्णांसारखा दिसत होता, त्यामुळे त्याला 100 श्रीकृष्णांचे चेहरे दिसत होते. म्हणजे श्रीहरी विष्णूंचं शताननः हे स्वरूप बर्बरिकाला दिसलं आणि प्रत्येक कौरव हा बर्बरिकाला श्रीकृष्णांप्रमाणे दिसत होता, त्यामुळे श्रीकृष्णांच्या 100 मूर्ती बर्बरिक पाहत होता, कौरवांच्या पक्षामध्ये पाहत होता. त्यामुळे या स्वरूपामध्ये बर्बरिकाला श्रीहरी विष्णूंचं शतमूर्ती हे दर्शन घडलं. हा आहे या शेवटच्या दोन नामांचा अर्थ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या विविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.